नमस्कार मित्रांनो, माझं नाव राहुल अरविंद भोसले. इसवी सन पंधराव्या शतकातील भारतीय संस्कृतीला लाभलेलं एक सुंदर, रहस्यमय आणि श्रीमंत शहर म्हणजे हंपी. मित्रांनो, मी माझ्या पहिल्या राईडची सुरुवात हंपी या शहरापासून का केली हा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. त्याचं कारण म्हणजे त्या शहराची संस्कृती, आकर्षक बाजारपेठा, सुंदर आणि मनाला प्रसन्न करणारी मंदिरे व निसर्ग. चला तर मग सुरुवात करूयात या सुंदर प्रवासाला.
गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज खूप एक्सायटेड आहे कारण मी आणि सिद्धेश चालले हम्पीच्या राईडला. हा पहिला व्लॉग असणार आहे जर्नी टू माइल्सवर. खूप एक्सायटेड आहे, रात्री झोप नाही आली मला. <laughs> पॅकिंग ऑलमोस्ट झालेली, आता पटकन सिद्धेशला पिक करतो आणि सुरुवात करूया आपल्या पहिल्या राईडला.
आज तो फायनली दिवस आला आहे की आम्ही चाललो आहे. ज्या दिवसाची मी गेले एक वर्ष वाट बघतोय, गेले एक वर्ष प्रिपरेशन करतोय, तो दिवस आज आला आहे आणि आज निघालो आहे मी. सुरुवात करू आपल्या एकदम सुंदर जर्नीला. आणि फायनली सिद्धेश आलेला आहे. खूप वेळ वाट बघितली आहे मी. आम्ही पॅकिंग केली आहे आणि आता निघायची तयारीत आहे. वाजलेत पाच बावन्न झालेत. निघूया, खूप मजा येणार आहे. चल बडी.
लॉक घ्यायचा आहे का?
कसला लॉक घेत असलास तर घे, बरंच होईल. काय गरज नाही तसं बघायला गेलं तर. हां, देवाचं नाव घेऊया. गणपती बाप्पा मोरया. हा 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 हा. आता कुठे जरा सूर्य आल्यावर उन्हाची किरणे पडल्यावर थंडी कुठे कमी झाली आहे. एक त्याचा सहवास खूप छान वाटतोय आणि हाच एक आमच्या सोबत राहणार आहे आमच्या पूर्ण प्रवासात.
N H four. खूप प्रतीक्षेनंतर आम्हाला फायनली नाश्त्याचं एक दुकान चांगलं भेटलंय. तर सिद्ध्या काय बोलशील?
तर काय ना, नाश्ता करून निघू पटकन.
खूप लांब जायचंय आणि खूप भूक आवडली, म्हणजे खूप जिरले आमच्या नाश्त्यामुळे. तर ऑलमोस्ट सगळी दुकानं बंद होती, जसं काय इथे संप किंवा काय बंद वगैरे आहे. असं जाऊ दे, काय नाही, काय हरकत नाही. नाश्ता करूया, मस्त मिसळ खाऊया आणि मग पुन्हा ब्लॉग चालू करूया. बघू शकता सिद्धेश,
मिसळ खाऊ दे, मला भूक लागली आता. थंडी पण वाजते.
थंडी खूप वाजते. वाजले आता साडेनऊ वाजले, पण थंडी कडक कडक थंडी आहे. आम्ही खातो तोपर्यंत तुम्ही टाइम लॅप्सची मजा घ्या. हे गाईज, आणि फायनली आम्ही पोहोचणार आहोत महाराष्ट्राच्या बॉर्डरच्या जवळ. थोड्याच वेळात आम्ही पोहोचणार आहोत विजयपुरा आणि क्रॉस करणार आहोत महाराष्ट्राची बॉर्डर. सुंदर असा व्ह्यू आहे, वरतून सूर्याची किरणं पडतायत, एकदम मस्त असं हायवे आहे, आजूबाजूला मस्त अशी शेती आहे. एक्साइटमेंट हंड्रेड क्रॉस केले. सो आपण फायनली पोचलेलो आहोत कर्नाटकामध्ये. बघू शकता विजयपुरा, हे काय धुलाखेड आणि चनेगाव, चनेगाव का चानेगाव काय what ever it is. आणि फायनली आम्ही पोचलो आहे कर्नाटकामध्ये. खूप भारी वाटतंय. एंटर केलंय कर्नाटका आणि ही कर्नाटकाची एस टी. थोड्या वेगळ्या वाईब्स आहेत कर्नाटकाच्या हवेत. काय व्ह्यू आहे, हा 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 हा, फुल ऑन गजब वाईब्स. वा. आणि स्पेलिंग चेंज झालेत, काय लिहिलंय काय माहित नाहीये. Full of unknown.
आम्हाला थोडा जास्तच उशीर झालाय आणि टायमावर पोचायचे चान्सेस ऑलमोस्ट शून्य पर्सेंट आहेत. माझ्या बकेट लिस्टमधलं दोन हजार बावीसचं पहिलं पहिलं स्वप्न आज पूर्ण झालं. मी केलं आणि भारी वाटलं. फिलिंग अप्रतिम.
आणि फायनली आम्ही पोचलोय हम्पीला. आता वाजले, किती वाजले सिद्धू?
सव्वा दहा.
सव्वा दहा वाजले. टोटली मेसअप झालंय. हे बघा केसांचा अवतार. मॉर्निंग. आज आमचा हम्पीतला पहिला दिवस आहे. सकाळी नेहमीप्रमाणे ऑफिसच्या सवयीमुळे आम्ही दोघं पण सात वाजता उठलो आणि मग नंतर आमची तडमड चालू झाली.
लवकर
आणि बघताय तुम्ही की आमचं अपलोडिंग काम चालू आहे आणि खूप भारी वाटते. सकाळी उठल्या उठल्या मी जस्ट खिडकीमध्ये बघितलं, कारण रात्री आलेलो आम्ही तर आम्हाला एवढं काय दिसलं नाही. मी जस्ट सकाळी उठलो आणि बाहेर बघितलं तर बाहेरचा व्ह्यू मी तुम्हाला दाखवतो. तुम्हाला आता गोप्रोमध्ये दिसेल का नाही मला माहीत नाही, पण जस्ट मी बघितलं की आमच्या खिडकीच्या बाहेर ते छोटे तिकडे डोंगर आहेत, डोंगर नाही म्हणजे दगडे आहेत. तो तो जो व्ह्यू मी बघितला, लिटरली मी सांगतो मी शॉक झालो आणि पूर्ण दोन मिनटं मी त्यांच्याकडे बघत होतो की हा बाबा फायनली आम्ही हम्पीला पोचलोय. कसं वाटतंय तुला सिद्धू?
अरे फुल एकदम असं वाटतं की काहीतरी भलतंच केलंय. <laughs> म्हणजे ऑलरेडी कधी केलं नव्हतं, फर्स्ट टाइम.
हो, म्हणजे लिटरली आम्हाला कोणालाच, मला स्वतःला पण वाटलं नव्हतं की आम्ही हो हो कालपर्यंत मी फक्त होप्स देत होतो की नाही आपण पोचणार नाही, आपण पोचणार, पण मला सुद्धा आयडिया नव्हती की आपण एका दिवसात सतरा तास गाडी चालून एवढ्या लांब पोचू.
कालपर्यंत आम्हाला माहित नव्हतं की आम्ही जाऊ म्हणून.
पण फायनली आम्ही पोचलो आणि आता आम्ही हम्पीमध्ये.
पोचलो.
रात्रीची राईड शक्यतो नाहीच करायची म्हणजे ऑलमोस्ट. मग आमचं कसं झालं की आम्ही मधल्यामध्ये होतो, म्हणजे पुढे पण जाऊ शकत नव्हतो, मागे पण येऊ शकत नव्हतो.
आम्ही अडकलेलो मध्ये,
पण मागे यायचं तर कुठे मागे यायचं आणि किती वेळ मागे जायचं ते पण माहिती नव्हतं.
कारण आम्ही पुढे जाऊन जाऊनच वैतागलेलो, रस्ता संपत नव्हता.
एक्झॅक्टली, रस्ताच संपत नव्हता. एकदम सरळच्या सरळ रोड आहे. ज्यांची स्पोर्ट्स बाईक आहे त्यांच्यासाठी हा रस्ता म्हणजे वरदान आहे, वरदान मस्का एकदम.
मस्का एकदम. हा अशी पळेल ना तुमची बाईक.
म्हणजे रस्त्यावर स्पीड ब्रेकर सोडला तर एक खड्डा नाही, एक खड्डा पण नाही लागला ना आपल्याला.
मध्ये मध्ये पॅच लागेल घाणेरडावाला, पण तो तेवढाच आहे.
हां, पण तो घाणेरडा हा मुंबई गोवा हायवेपेक्षा
कमी आहे.
कमी आहे, म्हणजे नाहीच आहे.
तुमची गाडी जाईल, आरामशीर जाईल.
हो, आज पहिला दिवस आहे, थोडा फ्रेश होतो. तर तुम्ही बघत असाल आमची तोंड, त्याच्यावरनं कळते तुम्हाला.
आता उठले.
हां, आता उठतो, फ्रेश होतो, त्यानंतर नाश्ता करतो. नाश्ता करताना आपण परत भेटू आणि मग निघूया हम्पीच्या प्रवासाला. तोपर्यंत बघत राहा.
जास्त.